सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं डे टूमध्ये. तर आजचा प्लॅन असा आहे की आज आम्ही चाललो हिरण्यकेशीला आणि मी चाललो माझ्या घरी. तर आता सगळे रेडी होत आहेत, तर मी रेडी होऊन पहिला माझ्या घरी जातो आहे कुडाळात वालावलीत. मग तिथून मी ह्या लोकांना जॉईन होईन, मग पुढची जर्नी आम्ही कंटिन्यू करू. म्हणजे तर चला, तर आपण निघालो कुडाळला वालावलला माझ्या गावी. तुम्ही असं दृश्य बघायला मिळतं, म्हणजे या अशा दृश्यामध्ये मजा आहे खरी कोकणाची. तर आता आपण दादाकडं तर निघालेलो आहोत. तर आपल्याला पोहोचायचं आहे कुडाळला. इथून बावीस किलोमीटरवरती आहे आपलं घर, म्हणजे ऑलमोस्ट वीस मिनिटावरती आपलं घर आहे. तर लवकर लवकर जाऊन लवकर लवकर घरच्यांना भेटून परत मला या लोकांना जॉईन व्हायचं आहे हिरण्यकेशीला. तर मोटर बरोबर लास्ट मी माझ्या घरी कधी गेलो मला आठवत पण नाही आहे. मे बी दोन हजार अठराला मी लास्ट गेलेलो, अठरा सतराच्या दरम्यान मी गेलेलो. त्याच्यानंतर माझ्या घरी मी गेलोच नाही आहे. तीन वर्ष मी लगातार सावंत सावंतवाडीला येतोय, सॉरी सावंतवाडीला येतोय. पण माझ्या घरी जायचं मला योग नाही येते, पण यावेळेला बाईक घेऊन आलो आहे, तर म्हणलं घरी जाऊन येऊया, जवळच आहे घर, तर थोडं घरच्यांनाही बरं वाटेल की ही येऊन भेटून गेला, भेटून तरी गेला. त्याच्यानंतर मग आम्ही उद्या आम्ही Malvan ला निघू, Malvan ला जायला. मग दोन दिवस आम्ही इथे Malvan मध्ये जाईल आणि त्यानंतर मग परत आम्ही इथे येऊ सावंतवाडीला. मग तेव्हा आम्ही लक्ष्मीनारायण मंदिर, जे मी मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं ते ते मंदिर जे माझ्या Kokan ब्लॉगमध्ये आहे लक्ष्मीनारायण मंदिर, आणि माऊली मंदिर एक आता झा झालंसं माऊली मंदिर आम्हाला करायचं आहे, ते सुद्धा करू. भूक पण लागलं, बघू नाश्ता कुठे भेटतो का, नाश्ता करू जरा थोडाफार. पोटाला गाठा कारण फक्त कॉफी पिऊन निघालो आहे, कारण का लवकर जाऊन मला लवकर काम आटपायचं आहे. म्हणून आता आपले मित्र मला भेट भेटणार आहेत ते गावचे. लहानपणी जेव्हा मी लहानपणी खूप गावी यायचो गणपतीत आणि मे महिन्याच्या सुट्टीमध्ये, तेव्हा इकडचे जे मित्र आहेत माझे लहानपणीचे त्यांना आता मला भेटायचं आहे. आता एक मित्र आपला तर भेटतो आहे चंदन करून, दुसरा आपल्याला तिथेच भेटेल कुडाळामध्ये वालावलीत घराजवळ, सचिन, माझा सगळ्यात खास मित्र सचिन मांजरेकर.
त्यांनीच आयुष्यात शिकवलं मला राखत कसं राहायचं. लहानपणी असताना इथे गावातच आम्ही खेळायचो, टायरनी, सायकल, क्रिकेट, विटी दांडू हे खेळ त्या लोकांनी मला शिकवले. म्हणजे विटी दांडू हे त्या लोकांनी मला शिकवलं. सुरपारंब्या आम्ही खेळायचो, बरेचसे खेळ असे खेळायचो. म्हणजे गावाकडे असताना मी खूप मला गावचं वेड होतं मला लहानपणी, पण जर जसं मोठं होत गेलो सगळा तो वेड आणि क्रेज कमी होत गेला गावचा. पण अजूनही ते मित्र माझ्या संपर्कात आहेत, कॉन्टॅक्टमध्ये आहेत माझ्या जवळ. म्हणजे रोजचं आमचं बोलणं असतं, आमचा ग्रुप आहे आणि कोणी विसरलं नाही. जरी मी मुंबईला असलो आणि माझ्या सात आठ वर्षांनी एकदा माझी फेरी तरी लोक मला विचारतात, फोन करतात. कधी माझे चेतन लोक मला फोन करतात की अरे तू येतोयस का घरी, घरी कधी येतोय. त्यामुळे योगायोग आज आलाय की त्यांना भेटायचा, कारण की एवढे एवढे वर्ष येऊन पण मित्रांना भेटलो नाही मी कधी. मग आता त्यांना भेटूया. मलाही थोडं सगळं फ्लॅशबॅक आठवतोय मागचा, जेव्हा आम्ही येऊन खेळायचो वगैरे यांच्यासोबत. त्यांच्याच त्यांच्याच घरी असायचो मी, माझ्या घरी कमी, त्यांच्याच घरी जेवायला, झोपायलाही त्यांच्याच घरी. सचिनच्या घरी मी खूप असायचो, सचिन मांजरेकरच्या घरी. माझे आजोबा आणि त्याचे बाबा खास मित्र, त्याच्यावर आमची ओळख झाली दोघांची. कोकणामध्ये चतुर्थीला फटाके वाजवतात. जेव्हा मी गावी चतुर्थीला गावी यायचो तेव्हा मी तीन पिशव्या फटाके घ्यायचो, एक मला, एक सचिनला आणि एक माझे बाकीचे मित्र आहेत अक्षय, गोविंदा, चंदन यांच्यासाठी. कधी म्हणजे असं भेदभाव नव्हता आमच्यामध्ये, तेव्हा त्यावेळी काही समजायचं पण नाही आम्हाला, आणि आताही नाही तसं कला आमचा भेदभाव त्या प्रकारचा. आता मलाही खूप असं उत्सुकता झाली कधी भेटतो या लोकांना, कधी घरी पोचतो असं झालंय. आता चंदन आपल्या चव्हाट्यावरती वाट बघतोय, कारण का त्याला आज एक तर मंगळवार आहे आणि त्याला कामाला जायचं आहे. तर त्याला बोलू की थांब, मी दहा मिनिटात पोचतोय. तो थांबलाय आपल्या इथे चव्हाट्यावरती. आता आपण आलो जकातीवरती, त्यांची जकात आहे. हा सरळ रस्ता तो पिंगुळीकडे जातो. हा जो सरळ रस्ता जातो तो तो सरळ आपला Malvan आत जातो. Malvan, कासाटाका हा सरळ रस्ता जातो इथून. आणि तुम्ही लेफ्ट माराल तर हा लक्ष्मीनारायण आणि वालावलाकडे हा रस्ता जातो. जर तुम्ही कुडाळ बाजारात आलात तर ह्याला जकात बोलतात. आता पुढे चव्हाटा येईल.
तर हे आमचं कलेश्वर मंदिर आहे चव्हाट्यावरचं. हे इथे दिसतं हे तळं आहे. हे तळं गरमीमध्ये नस पूर्ण आटतं. मध्ये क्रिकेटच्या मॅच आणि इथे बैलांची झुंज होते. आता पाणी आहे सध्या तरी नाही होणार त्याच्यामध्ये. आता पाणी जेव्हा आटेल पूर्णपणे तेव्हा इथे बरेचसे प्रोग्राम होतात, जत्राही भरते मोठी ह्या इथेच. तरी गाव अजून आहे तसंच आहे, बरं वाटतं, गाव बदललं नाही आहे काळाप्रमाणे. तर चंदनची चंदन येतोय, दोन मिनिटात पोचतो बोललेला, अजून आला नाही. चंदन सेठ
बऱ्याच वर्षांनी.
बरेच वर्षांनी बरेच वर्षांनी बरं मा ते काय कामाक होय चालू हा.
होय, बरा बरा. होय, कॅमेरा चालू.
<laughs> येतो ना YouTube वरती तू. <laughs> अरे काय जाऊचा पुढे Malvan आक जाऊचा ना म्हणून पटपटलेला.
चलो. हा हा हा.
आजचा दिवस आहे माझ्याकडे, उद्या मी Malvan आत जातो परत.
नाही, थंड घेतो.
नाही नाही अरे नाश्ता करून इलेलो, बोल पटकन धावती भेट देते घराकडे.
हा हा हा
सचिनाक फोन केला, सचिन आयडिया करत हे बसलो तर थंय त्या काय भेटतंय.
हा हा. अक्षय वाटतं कामाक गेलो असतो.
अक्षय गेलो कामाक, बागो असतो घराकडे.
कामाक बाळगो असत. बाळगे खाली ये, खाली ये काय, खाली येत म्हणते ते फोन केलंस तर.
बागाक काय फोन केलं मी, बोला येतो तुका भेटतंय मी, बोला का. हा हा आता खाली येतो तो सारंगा काकांच्या घरी जाऊचा, मालीकडे सचिनाच्या घरी जाऊचा मेन.
हा हा हा. हय खंय तरी रावता तो.
बाबा थंय होता ना बाबा, हा बाबांच्या घरी जाऊचा.
हम्म, बाबा तिकडे रावता. हा हा
माका बोललो अरे काय अरे काय थंय ये, मग आपण जाऊया थंयसून.
हा. Okay okay.
तर काय आता किती वाजता जाऊ ड्युटी?
हा, दहाचेच हा सहा, पण ते लेट झालो.
आज बारा वाजले बरे.
आता बारा का आता आठ वाजतले माका येऊ.
<laughs> येऊ का आठ वाजले.
हा.
तर काय घराकडे काम चालू केलं ना ना चालू, म्हणून बघतात ते काय करून काय करतात, म्हणून दादा धावती भेट देऊन.
होय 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 होय. हा, ते भेट देऊन जात. बरोबर.
म्हणजे तीन वर्ष येते आहे, योग योगाच योग भेटा ना.
हो, कालच मी सांगे होते आमच्या बाजूचो थंय रावताना म्हटलं हय आम्ही ना ते बाळग्याच्या गाडी येत रे.
हा
चौक जार कायमचे मेंबर असायचो वाटला.
<laughs>
बाळगो, मी, सचिन मांजरेकर आणि अक्षय सारंग.
हा
आणि ग- ग- ह्याच्यात मे महिन्यात म्हटलं पेडा बेडा वाढू आमचं वाढूच.
<laughs> ते लहानपणीचे ते किस्सेच खतरनाक होते बरे.
<laughs> भारी. हा हा.
चल तू पक्क तुका लेट नको, मी पण जाऊन भेटतोय रंगा.
ओके, भेटूया मग आराम.
हा चल भेटू परत. येतो ना मी लक्ष्मीनारायण जातो ना तर कुठं फोन करते तेव्हा.
ओके ओके. चला चला.
हा चालेल, चल चल
हम्म, चल हा हा.
चला. बरं वाटलं आपल्याला एक मित्र भेटला. आता अजून तीन बाकी आहेत, तिघांपैकी एक कामाला गेला अक्षय, त्यामुळे अक्षयशी भेटणं नाही होणार, पण अक्षयच्या आईबाबांशी भेटू आपण. मेन सचिन पण होता, सचिन पण आहे तिकडे बसलाय, माझी वाट बघतोय. आणि गोविंद तर घरीच आहे. तर काय दोघं जण भेटतील मला अक्षयला नंतर परत कधीतरी भेटीन. जेव्हा मी लक्ष्मीनारायण मंदिराला येईन तेव्हा त्याला भे भेटीन मी. मग आता पोचतो घरी. चला, हनुमान मंदिर आमचं वाडीचं, आणि हे इथून रस्ता हा सरळ रस्ता जातो वालावली वालावल बाजारात. तसं आपण आता घरी आलेलो आहोत, घरच्या रस्त्यात आपण लागलो.
हा बंगला, या बंगल्यावर बऱ्याचशा आठवणी आहेत. या बंगल्याला मी एवढी मजा केली आहे. भूताळा बंगला म्हणून अभिमान, अभिमान बंगला. या गावचे ओळखतील की मला नाही त्याच्यावर शंका आहे मला. सगळे बाळा का होता मागे, सगळे ओळखले गेले. बरेच वर्षानंतर आलो बाई, अंगावर काटा आला माझ्या. बरेच वर्षानंतर मी घरी आलो. देसाईंचं घर, माली आत्याचं घर, सगळं तसंच्या तसंच आहे अजून, काही बदललं नाही. आमचं मोठ्या घराचं काम चालू आहे, त्या मोठ्या घर आमचं शिफ्ट केलं त्या बाजूला. चला तुम्हाला भेटतो जरा इथे वर गाडी लावतो. ओय
अरे काय त्या हेल्मेट मध्ये काय ओळखायला एकच
अरे टर्न मार, तुझा भेट भेटा केलेलं आहे.
एकटा झाला
होय हे टर्न मार. चला सचिन भेटलेला आपला मित्र पुन्हा. हे सचिन सचिन बोलवतो, हाच तो सचिन. काय मग असा काय?
आता कुठे? चल मग जाऊया.
होय बघलो आपलो अड्डा. <laughs> आई बाबा काय घराकडे हा?
काय हो घराकडे चल.
चल, पण तू बोलला त्याच्या घराकडे जाऊया, चल.
हा
तो पुढे जाय माझा खास लंगोटी यार मित्र सचिन अरुण मांजरेकर, त्यालाच भेटायला चाललेलो. आता घरी मी भेट दिली, घरचं थोडं काम चालू आहे माझ्या, आणि एक घर तर आमचं पडलेलं आहे, त्याच्यामुळे काय मला हे नाही झालं, मी शूट नाही तिकडे मी नाही केलं, उगाच ते बरं नाही वाटत.
आधी थोड्या वेळाने
काय बोलतो
राजा भेटला असता. राजा थोड्या वेळ आधी आधी गेला ना
हे भावलो काय
भाऊचा कामाक
हे बाळगो हो हो
भेटकार मग. हो
बघा
काय माहिती असं असं अरे सांगा ना.
घराकडे असतो. काल का फोन केले बरे, बोला मी येते भेट बरे बघा.
हो हा हा हा
होय होय बोललो, भेटतो. आता घराकडे कोण आई हा आई बाबा?
आज हो.
खूप खूप काय सांगू, असं सांगतोय ना तर एवढं मला बरं वाटतंय. सगळ्यांना भेटलो ज्यांनी माझं लहानपणापासून मी त्यांच्यासोबत वाढलो आहे. सारंग काका, देसाई, माली आत्या, एक इमोशनल बॉन्डिंग आहे या लोकांसोबत माझं. इथेच सगळं बालपण गेलं, इथेच वाढलो, लहानाचा मोठा झालो ह्या ह्याच लोकांसोबत. ह्याच लोकांनी मला सांभाळलं आहे. आजी आजोबांसोबत यायचो, पण मी ह्यांच्यासोबत दिवसभर असायचो. घरात थोडं आमचं वाईट झालं आहे, त्याच्यामुळे मला घर नाही दाखवता आलं. सगळं काम चालू आहे, पाहुणे आलेले बरेचसे, म्हणून. तर आता बस सचिनच्या घरी जाऊया. सचिनचं घर डोंगरावरती आहे. आपली गाडी खूप वर आहे सचिनचं घर. सचिनच्या घरी जायला भीती काय ना, सचिनच्या घरी कुत्रा आहे, कुत्र्याचीच फक्त भीती आहे सचिनच्या घरी. तेव्हा चालू झाला. चला आता यांना जरा भेटतो मी, मग आपण भेटू आपल्या मित्रांकडे जायला परत. चला परत आपल्या घरी म्हणजे सावंतवाडीला आपल्या गावच्या सगळ्यांना भेट झालेली आहे आपली. जायची इच्छा तर होती माझी, इथून निघायचं मनच करत नव्हतं माझं. म्हणजे आपल्या माणसामध्ये आलं की जरा म्हणजे पण जुनी माणसं त्यांच्याशी आपला नातेसंबंध खूप जुने आहेत, रक्ताची नाती आहेत ही आपली गावची. पण काय नाही, जाऊ दे, आपली मित्र तिकडे वाट बघतायत, लवकर पोहोचूया. भूक लागली कारण का नाश्ता नाही केला सकाळी मी, आताच मी निघालेलो. लवकर लवकर पोहोचायचं त्या आशामध्ये. जी माझी मेन मेन माणसं होती म्हणजे सचिनचे आई बाबा, सचिनच्या आई बाबांना किती वर्षानंतर बघितलं मी. त्या लोकांनीच मेन म्हणजे सचिनचे आई बाबा हे बोलू शकतो माझे दुसरे आई बाबा होते लहानपणी. त्यांच्याच घरी झोपायचो, जेवायचो, सगळं. मी, सचिनच्या तिन्ही बहिणी, आम्ही लोक सगळे एकत्रच असायचो. म्हणजे मी स्वतःला त्यांच्या फॅमिलीचा मेंबर आणि त्यांनी त्या लोकांनी मला ॲक्सेप्ट केलेलं की हा आमचा फॅमिली मेंबर आहे. त्या लोकांनी मला ओळखलं नाही. अरुण काकाचं पण वय झालं आहे, पण ते आता त्या जुन्या आठवणी खूप खूप वाटायचं. कारण का प्रमाणाच्या बाहेर मला भूक लागलाय. ते वडा चांगला मिळतो, आपण इथे ना चव्हाट्यावरती वडा खाऊया जरा. सचिन आणि मी इथे जायचो वडा खायला, हॉटेल दिलखुश. हॉटेल दिलखुशमध्ये जरा आपण पेटपूजा करूया आणि मग निघूया पुढे. कोकणातली छोट्या छोट्या हॉटेलमध्ये खायची मजाच वेगळी आहे. जरा खाऊया काहीतरी. वडा आहे का?
हं.
हा.
हं?
वडा झाला, वडा आहे.
हं? वडा नाही हो.
आता काय आहे? काय भेटेल आता?
आता उसळ पाव मिळेल.
हां हा, आता उसळ पाव झाला. उसळ पाव खाऊया आपण.
कसा का?
आपण आपला झालेला आहे आता हॉटेल दिलखुशमध्ये. दिलखुश हॉटेल आणि म्हणजे दिलखुश हॉटेलमध्ये कसं नाही, पूर्ण कोकणामध्ये जर आपण मिसळपाव खातो तर आपण पुण्या साईडला किंवा नाशिक साईडला, सातारा साईडला हे तुम्हाला आपल्याला मटकीच्या उसळ किंवा मूग वगैरे याची उसळ मिळते. पण खास तुम्हाला कोकणामध्ये हिरव्या वाटाण्याची मिळते उसळ. म्हणजे कोकणात त्याला उसळ पाव बोलतो आपण, मिसळ पाव नाही उसळ पाव बोलतो. तर कोकणात Kokan पट्ट्यामध्ये तुम्हाला एक तर तुम्हाला तो काळ्या वाटाण्याची तरी असेल किंवा हिरवा वाटाणा, त्याची तुम्हाला मी उसळ मिळते. आणि दिलखुश हॉटेलमध्ये मी लहानपणापासून खात आलो चव्हाट्यावरती, त्यांचा वडा उत्तम असतो, पण आज वडाच संपला, कारण का लेट दुपारचा टाईम, जेवायचा टाईम झाला लोकांचा, तर आता कोण वडे खात नाही, तर सकाळी फक्त वडे मिळतात आणि संध्याकाळी, त्यामुळे मला फक्त उसळ मिळाली. उसळही चांगली असते. जर काही तुम्ही आला वालावली साईडला तर चव्हाट्यावरती दिलखुश हॉटेलला नक्की भेट द्या. दिलखुश हॉटेलमध्ये त्यांचं वडा उसळ आणि उसळ पाव बेस्ट. हा, आज पोटही भरलं आणि मनही भरलं आहे, त्यामुळे आज खूप बरं वाटतं आपल्या माणसांना भेटून, आवडीचे पदार्थ खाऊन, ते पण आवडीच्या ठिकाणी. आपल्या पंटर लोकांना भेटायची वेळ झाली आहे. आपले पंटर लोक आपल्यासाठी थांबून तिकडे आहेत. हा आणि बघा इथे एक भाजीवाला आहे, तुम्हाला दाखवून ठेवतो. तुम्ही कधी Malvan वर असे आला पिंगुळी साईडला, त्या लेफ्ट साईडला कुडाळ आहे, कुडाळ स्टेशनला. तर बघा इथे एक भजीवाले आहे, तेही फेमस आहेत. तर हे जे दुकान आहे मोरेश्वर टी स्टॉल, यांची तुम्ही काहीतरी भजी खाऊन बघा कधी आला तर या रोडला. हा सगळा रस्ता पिंगुळीला जातो, हा रस्ता कुडाळ स्टेशन. गावाकडचं कुठल्याही स्टॉलवरती खायला मजाच वेगळी आहे. गावची टेस्ट, गावचे मसाले, मेन खोबऱ्याच्या वाटणामध्ये केलेलं जेवण. चुम्मेश्वरी. आता काळ्या वाटाण्याची उसळ असेल तर आपला वीक पॉईंट आहे काळ्या वाटाण्याची उसळ आणि घावणे. हा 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 आता मला घावणे खायला वगैरे वेळ नाही, सगळं आपले मित्र वाट बघतायत. कोकणामध्ये मला व्हिडिओ काढता नाही येणार आहे. आता आपण आयफोन मध्ये व्हिडिओ काढतोय. आता आपण लवकर लवकर हिरण्यकेशी मंदिरात चाललो आहोत, तर आपण ते मंदिर Explore करूया. खूप रील वरती व्हायरल झालेलं आहे हिरण्यकेशी मंदिर पावसाळ्यामध्ये. आपण त्या मंदिरात जाऊन त्याला भेट देऊया आपण.
तर आता आपण आहोत आंबोली घाटामध्ये. आता थोडं आपण थांबलेलो मका खायला, कारण का टायरवाला थोडं प्रॉब्लेम होत होता, म्हणजे ढवळत होतं, कारण का घाटच एवढा थोडा शार्प घाट आहे हा आंबोली घाट. आता आपल्याला हिरण्यकेशी इथून सतरा मिनिटावर दाखवतोय आंबोली घाट. थोडा भयानक घाट बोलला जातो या घाटाला, कारण का खूप शार्प टर्न आहेत. आणि बघा हे जत्रा भरले इथे, पावसात ही जागा पूर्ण भरलेली असते. तर आता आपण पोचलो आहोत हिरण्यकेशीला. इथं आपण गाड्या पार्किंग केलं इथे आणि इथून चालत जायचं आहे हिरण्यकेशीला आता आपल्याला, कारण का इथून थोडं वॉकिंग डिस्टन्सवरती आहे हिरण्यकेशी. हिरण्यकेशी हे आंबोली गावामध्ये आहे. हे जे मंदिर आहे ते, जसं तुम्ही आंबोली घाट उतरता तर आंबोली घाटाच्या पुढे एक किलोमीटरनंतर एक राईट येतो, राईट इथे लिहिलेलं आहे हिरण्यकेशी. तिथून आतमध्ये ऑलमोस्ट एक दोन किलोमीटरचा रस्ता आहे, दोन ते अडीच किलोमीटरचा, पण रस्ता खूप खराब आहे. हा बघा, हा असा रस्ता आहे, म्हणजे सगळीकडे खडबुड आणि दगडी आहेत. तर आता आपण आतमध्ये जाऊया. थोडी पब्लिक आपली गाडी पार्क करतायत, तर इथून आपण चालत जाऊया मंदिरापर्यंत.
आतमध्ये आहे पॉन्ड मध्ये. म्हणून मी सांगतो, ऍक्च्युली लोक येतात ना ते पॉन्ड मध्ये जातात, मग ते घाबरून जातात, तर दुर्मिळ असतात.
तर मंडळी, हे जे मंदिर आहे हे मंदिर बेळगाव कोल्हापूर सावंतवाडी जो आपला आंबोली घाट आहे, या आंबोली घाटामध्ये हे मंदिर आहे. हे मंदिर, या मंदिराचं नाव हिरण्यकेशी आहे. या मंदिरात हिरण्यकेशी नाव ह्यासाठी दिलं गेलं की हिरण्यकेशी नावाची जी नदी आहे तिचा उगम इथून होतो, त्याच्यामुळे याचं नाव हिरण्यकेशी हिरण्यकेशी मंदिर दिलं गेलं आहे. आणि तुम्हाला ते दाखवतो, इथे तेजस ठाकरे यांनी या मंदिरामध्ये हा जो मासा आहे हिरण्यकेशी मासा, हा दुर्मिळ मासा आहे. या माशाचे इथे जतन केलं गेलं आहे या पॉन्डमध्ये. या पॉन्डमध्ये मी पुढे त्याचे फोटो टाकीनही त्या माशांचे. त्याच्यानंतर ह्या याच्या परिसर जो बघाल तो परिसर खूप शांत परिसर आहे. इथे आता आम्हाला पोचायला खूप लेट झाला, इथे संध्याकाळ झाली आम्हाला इथे पोचायला, त्यामुळे आम्हाला जास्त काय फोटोज नाही भेटले, पण माशाचे फोटोज मी पुढे टाकीलच व्हिडिओमध्ये. दुसरं म्हणजे ह्या माशाचं जतन केलं, ह्या माशाला कोणी हात लावू शकत नाही किंवा त्या पॉन्डमध्ये कोणी उतरू शकत नाही, कारण का हा मासा खूप दुर्मिळ प्रजाती आहे, ती लुप्त होत चाललेली आहे ती प्रजाती. दोन हजार वीस मध्ये तेजस ठाकरे यांनी या माशाचा शोध लावला होता. त्या माशाचं जतन या पॉन्डमध्ये केलेलं आहे. नक्की भेट द्या या अशा प्राचीन मंदिराला. इथे तुम्हाला महादेवांची पिंड बघायला मिळते, बाजूला दत्ताचा आहे, तिथे गाईचा आणि वासरूचाही तिथे तुम्हाला स्टॅच्यू बघायला मिळतो. आता आपण निघूया, कारण का खूप लेट झालाय, उशीर होतं, काळोख पडतोय, बरंच लांब आहे इथून. पण नक्की या तुम्ही देवळात तुम्ही भेट द्या. जर माझ्याकडे माहिती चुकली असेल तर माफ करा, कारण का मला एक धावती व्हिडिओ मी तुम्हाला बनवतोय, कारण का एक छोटीशी माहिती तुम्हाला मंदिराबद्दल द्यायची होती. बऱ्याच रीलमध्ये, बऱ्याच YouTube मी तुम्ही हे मंदिर बघितलं असेल, पण हिरण्यकेशी नाव का पडलं हिरण्यकेशी पडायचे दोन मुख्य कारण म्हणजे एक म्हणजे नदी, दुसरं म्हणजे हा मासा. त्यात नदीच्या नावावर या मासाचं नाव दिलं गेलेलं आहे, हिरण्यकेशी मासा. तर तुम्ही नक्की या भेट द्या या मंदिराला, या माशालाही बघा. पण याल तर कचरा करू नका. प- परिसर खूप स्वच्छ ठेवलेला आहे ग्रामस्थांनी. आणि माशासाठी खास म्हणजे पाऊंडमध्ये उतरू नका अजिबात, कारण का तो त्या माशाला जरा जरी काही झालं किंवा आपला स्पर्श किंवा आपले पाय घाण असतात, मग त्यांनी त्या माशाची त्या माशाला इजा होऊ शकते. कारण का आता ऑलरेडी त्या माशाचं जी प्रजाती आहे ती खूप कमी होत चालली आहे. तर इथेच मी व्हिडिओ थांबवतो. माहिती या मंदिराबद्दलची नक्की भेट द्या या मंदिराला. धन्यवाद. तर मंडळी, आम्ही आता आलो घराजवळ. आता पोहोचलो. आता दोन मिनिट, दोन ते पाच मिनिट आम्ही आता घरी पोहोचू. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.